The Urmila Nimbalkar. Social मीडियावरती क्रिएटर होणं तर
खरंच कन्सिस्टन्सीला अल्गोरिदम खूप सपोर्ट करतात.
हा
खूप लोकांना असं वाटतं उशीर झालाय आता आम्हाला.
अर्निंग सोर्स पर्यंत जाणं इंस्टाग्रामवरती तेवढं डिफिकल्ट वाटतं.
त्यांनी बिलियन्स ऑफ डॉलर्स कमावले.
तुझं कसं मत आहे इन्स्टा आणि युट्यूबवर?
वेगळ्याच पाककलेचे अशा रेसिपीज आणि
अजूनही वेळ झालेली नाहीये. नमस्कार, aapla_vikas YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मला इतका आनंद झालाय, म्हणजे dream comes true. I think मी जर इंग्लिश बरोबर बोलत असेल तर खरंच स्वप्नवत असं काहीतरी घडतंय. खूप दिवसापासून एक इच्छा होती अशा एका व्यक्तीचा व्यक्तीच्या सोबत गप्पा मारण्याची, आणि ती व्यक्ती आज एवढा सुंदर योगायोग जुळून आला. तुम्ही नंतर सांगेन काहीतरी तुम्हाला, पण आज माझ्यासोबत आहे मराठी कॉन्टेंट क्रिएटर्सना वेगळ्या पद्धतीनं रिप्रेझेंट करणारी अशी एक व्यक्ती, खऱ्या अर्थानं कॉन्टेंट क्रिएशन काय असतं हे दाखवणारी अशी व्यक्ती, माझी आवडती, आपल्या सगळ्यांची आवडती the Urmila Nimbalkar. Me the मुद्दाम म्हणले बाय the way. आणि मला खरंच लिटरली खूप दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं की असं काहीतरी तुला भेटावं आणि गप्पा टप्पांचा कार्यक्रम व्हावा. आज खूप छान योग जुळून आलाय. काय वाटतंय, कसं वाटतंय? म्हणजे एकंदरीतच आता तुला खूप लोक अशी कॉम्प्लिमेंट देत असतील की तू क्रिएटर आहेस, हे आहेस, पण क्रिएटर या शब्दाला जेव्हा तू सुरू केलंस ना तेव्हा मला वाटत नाही क्रिएटर हा शब्द पण अस्तित्वात होता.
हो नव्हता.
मग कसं होतं ते, काय त्यावेळची आणि आत्ताची परिस्थिती?
जेव्हा सुरुवात केलेली तेव्हा माहितीच नसतं ना आपल्याला एवढं मोठं होईल, पण पर्याय नव्हता ते केल्याशिवाय, कारण की मी सगळं सोडून देऊन काहीतरी नव्यानं प्रयोग करत होते, त्याच्यामुळे हे करत राहायचं एवढं माहिती होतं.
हो,
तेव्हा युट्यूबरच म्हणायचं सगळं, त्याच्यामुळे युट्यूबर आणि युट्यूब चॅनल सुरू केलाय. तेव्हा असे प्रश्न विचारायचे लोक की फाइंड अ रिअल जॉब, खरा खरी नोकरी शोधा, याला काय काम म्हणतात का, <laughs> युट्यूब मधून पैसे मिळतात का वगैरे. आणि आता जेव्हा लोक बोलवतात तेव्हा डायरेक्ट मराठी उद्योजिका, <laughs> कॉन्टेंट क्रिएशन मधलं असं छान वाटतंय. ती प्रगती आणि लोकांना पण कळालंय, आपल्याला पण आपण गवसतो नव्यानं क्रिएटर म्हणून. आणि ही क्रिएटर इकॉनॉमीच भारतामध्ये खूप मोठी झाली.
क्रिएटर इकॉनॉमी याच्याबद्दल तर मला तुला विचारायचंच आहे. मेन आज माझा पर्सनल स्वार्थ आहे हे सगळं विचारण्यामध्ये, पण एक क्रिएटरचा जो प्रवास तुझा, किंवा तुझ्या युट्यूब चॅनलवरती पण जेव्हा तू डिप्रेशन टू वन मिलियन हा व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये तू खूप काही गोष्टी एक्सप्लेन केल्यात. तर मी सगळ्यांना सांगेन तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, म्हणजे मला जास्त तुम्हाला एक्सप्लेन करायला लागणार नाही. बट स्टील ती जी जर्नी होती त्याच्यामध्ये सुरुवात तू केलीस आणि आत्ता सुकीर्तचं चॅनल सुरू झालंय. By the way, मी सुद्धा एका व्हिडिओमध्ये झळकलेलो आहे सुकीर्त बरोबर सांगलीच्या.
yes येस
आणि त्या जर्नीमध्ये जेव्हा इन्कम हा विषय आला, मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो यासाठीच की लोक क्रिएटरला असंच बघतात की तो फक्त एक व्हिडिओ बनवणारा माणूस आहे म्हणून किंवा एक व्यक्ती आहे म्हणून.
येस
तर तिथून इन्कम पर्यंत जे होतं ना ते गणित कसं साध्य केलंस किंवा कसं आलं तुझ्या वाट्याला असं?
आता आहे ना, यूट्यूबचे काही नियम आहेत की एका ठराविक वॉच टाईम पर्यंत, एका ठराविक चॅनलच्या सबस्क्रायबर्स पर्यंत, आकडा जाईपर्यंत तुम्ही मॉनिटायझेशनला पात्र नाही होत.
ओके.
तर मॉनिटायझेशन याचा अर्थ तुम्ही जे यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकताय त्याच्यामधून आता तुम्हाला मंथली इन्कम सुरू झाले.
हो.
ते साधारण महिन्याच्या एकवीस ते चोवीस तारखेपर्यंत येत राहतं. त्या दरम्यान आपल्याला येतं. पैसे कसे मिळतात याच्याविषयी पण लोकांना प्रचंड शंका आहे. खूप लोकांना असं वाटतं की सबस्क्रायबर्स मधून पैसे मिळतात, व्ह्यूज मधून पैसे मिळतात, प्रति व्ह्यू एक रुपया वगैरे, एक डॉलर वाटेल ते आहे.
हम्म. हा.
खूप अजूनही गैरसमज आहेत. ऍक्च्युली क्रिएटर इकॉनॉमी इतकी छान वाढली आहे, असंख्य क्रिएटर्स आहेत, करोडोंनी युट्यूब चॅनल्स आहेत फक्त भारतातच, पण तरी सुद्धा हे खूप कमी आहे.
बरोबर बरोबर.
अजूनही लोकांना माहिती नाहीये की काय कशातून पैसे मिळतात. त्याचे वेगवेगळे मार्ग आहेत, मला माझे सांगायला आवडेल. तर सगळ्यात महत्वाचं, युट्यूब स्वतः वॉच टाइम मधून पैसे देतो.
अच्छा.
सो वॉच टाइम म्हणजे काय, व्ह्युअर्सनं किती वेळ तुमचा व्हिडिओ बघितलाय त्याला वॉच टाइम असं म्हणतात, त्याच्यातून आपल्याला पैसे मिळतात. दुसरं म्हणजे ज्या जाहिराती युट्यूब स्वतः व्हिडिओवरती दाखवतं, आपण नाही आहे, म्हणजे ज्याला ब्रँड ऍडव्हर्टिजमेंट नाही म्हणत, युट्यूब ज्या ऍड चालवतं, म्हणजे उदाहरणार्थ व्हिडिओच्या सुरुवातीला बऱ्याचदा ऍड येते आणि त्याला आपण स्किप the ad म्हणतो बऱ्याचदा, किंवा पूर्ण ऍड पाहतो, मध्ये लागते, शेवटाला कुठेतरी लागते.
ओके. हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
ती काय ऍड लागली पाहिजे, किती वेळ लागली पाहिजे, आणि त्याची बोली चालते खूप मोठ्या प्रमाणावरती, त्याचं बोली चालते, तर ते आपल्याला ठरवता येत नाही. पण युट्यूब त्याचं कलेक्टिव्हली वॉच टाइम आणि ऍड रेव्हेन्यू असं त्याला शब्द आहे टेक्निकल, हे दोन्ही मिळून महिन्याच्या वीस ते चोवीस तारखेपर्यंत आपल्याला पैसे येतात. अशा पद्धतीनं दोन मार्गातून एकत्रित युट्यूब आपल्याला पैसे देतं. हे झालं युट्यूब मधून मिळणारे पैसे. दुसरं, आपल्या व्हिडिओवरती बाहेरून कोणीतरी ब्रँडसाठी आपल्याकडे आलं की आमचं प्रमोशन करून द्या, प्रॉडक्ट असेल, सर्व्हिस असेल, जे काही, तर ते प्रामाणिकपणे तुम्ही ते वापरून बघायचं, तुम्हाला आवडलंय की नाही, पटलं तर क्वालिटी चांगलं आहे, तुमच्या ब्रँडला, चॅनलला, तुमच्या व्हॅल्यूजला ते फिट होतंय की त्याचं प्रमोशन करायचं.
हम्म, हम्म.
वरती त्याचे काही लिगल नियम असतात एथिकली, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या डोक्याच्या वरती येतं पेड कोलॅबरेशन, जे येतं ते तिथून येतं.
हा, राईट.
हा झाला तिसरा मार्ग, बाहेरून ब्रँड आपल्याला पैसे देतात तुमच्या प्लॅटफॉर्मवरची तुमची स्पेस आहे ती वापरण्यासाठी. म्हणजे उदाहरणार्थ चौकांमध्ये आपण मोठे होर्डिंग्स बघतो ना, तर त्या होर्डिंगची स्पेस आहे ना, जागा, त्याचे पैसे असतात. जागा तुम्ही डेव्हलप करता. Lot of times people think की फक्त क्रिएटर्स फेमस होतात तर त्यांचे फेस व्हॅल्यू, त्यामुळे सेलिब्रिटीच्या चेहऱ्याचे पैसे, तसं नाहीये, त्या स्पेसचे पैसे असतात, ती तुम्ही ग्रो केली आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी ब्रँड्स पण येताना बरेचसे निष्कर निकष पाहत असतात. उदाहरणार्थ एंगेजमेंट किती आहे, पॉझिटिव्ह कमेंट्स किती आहेत, लोक किती ऐकतात, क्रेडिबिलिटी डेप्थ किती आहे, of course average view duration किती आहे, वॉच टाइम साधारण अंदाज, जेंडर किती आहे, त्यांचं जे प्रॉडक्ट आहे ते स्त्रियांच्यासाठीचं असेल तर मग भांड्याचा साबण वगैरे, तर त्या संदर्भातलं पर्सेंटेज आपलं बघून चॅनलचं तशा पद्धतीने ब्रँड्स येतात. सो हे तिसरा मार्ग आहे. चौथा आहे ॲफिलिएशन मार्केटिंग. ॲफिलिएशन मार्केटिंग म्हणजे तुम्हाला एखादी वस्तू विकल्यानंतर त्याचे काही पर्सेंटेज कमिशन मिळणं.
बर.
तर स्वतः युट्यूबचं ॲफिलिएशन मार्केटिंग आहे. म्हणजे तुम्ही एखादा व्हिडिओ बघता, त्याच्या खाली प्रॉडक्ट टॅगिंग येतं ना, तर ते प्रॉडक्ट घेतल्यानंतर प्रत्येक ब्रँडचे वेगवेगळे पैसे असतात. अगदी एक टक्का, तीन टक्का, पाच टक्का, दहा ते अगदी पंधरा टक्क्यांपर्यंत सुद्धा जर ते प्रॉडक्ट त्या लिंकमधून खरेदी केलं तर तुम्हाला त्या क्रिएटरला पैसे मिळतात. हा चौथा मार्ग. पाचवा मार्ग आहे याचबरोबर काही बाहेरचे अफिलिएशन प्रोग्राम्समध्ये सुद्धा पार्टनर होणं. म्हणजे फॉर एक्झाम्पल अमेझॉन आहे, मिंत्रा आहे, नायका आहे, भरपूर आहेत भरपूर आहेत.
हम्म हम्म.
म्हणजे मोबाईल आणि टेक्नॉलॉजीवाले त्यांचे तर वेगळे अफिलिएशन चालतात, फायनान्सवाल्यांचे.
बरोबर.
तर तुम्ही त्याच्या थ्रू जे अफिलिएटेड जी लिंक आहे त्या लिंकमधून जे लोक खरेदी करणार सेम तुम्हाला त्याचं कमिशन मिळणार. ती लिंक तुम्ही तुमच्या आडव्या मोठ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊ शकता. जशी आपण इंस्टाग्रामच्या स्टोरीजमध्ये वगैरे पण लिंक्स देतो, त्याच पद्धतीने युट्यूबमध्ये तुमच्या व्हिडिओच्या खाली जी माहिती असते मोर म्हणून, त्या डिस्क्रिप्शनमध्ये अफिलिएटेड लिंक जोडू शकता. हा पाचवा मार्ग आहे अफिलिएटेड मार्केटिंगचा. खूप आहेत मार्ग.
हम्म.
आता तुमची स्पेस आहे ना, म्हणजे I P देणे नावाचा पण प्रकार आहे. म्हणजे तुमचा जो तयार व्हिडिओ आहे त्याचा हक्क इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचा तो तुम्ही काही काळासाठी दुसऱ्यांना देऊ शकता. तुम्ही दुसऱ्यांच्या युट्यूब चॅनलवरती जाऊन एखादा विषय किंवा व्हिडिओ देऊ शकता. प्रोडक्शन हाऊस सारखं तुमच्याकडे एखादा चॅनल किंवा व्हिडिओचं प्रोडक्शन फक्त झालं, टाकलं त्यांनी, म्हणजे स्पेस त्यांनी वापरली, असं होऊ शकतं. तुमचा चेहरा आहे तुमच्या स्पेसवरती नाही टाकलं, तुमच्या युट्यूब चॅनलवर नाही आला, पण दुसरीकडे गेला. फॉर एक्झाम्पल मी खूप वेळा नायकावरती इतर ठिकाणी सुद्धा व्हिडिओज केलेले आहेत, त्याचे पैसे मिळतात.
हम्म हम्म हम्म.
असं वेगवेगळ्या मार्गातून पैसे मिळतात. तर ना खूप एक मार्ग नाही आहे, सच म्हणजे काय म्हणत आपण, छान इकोसिस्टीम आहे ती आणि त्या सगळ्या वेगवेगळ्या ह्याच्यातून हे होतं. इव्हेंच्युअली क्रिएटर जेव्हा मोठे होतात तेव्हा त्यांचे प्रॉडक्ट्स येतात स्वतःचे, ज्याला मर्च म्हणतात, मर्चंडायझिंग.
बरोबर बरोबर. हा.
तर मग्स येतात. त्याच्यानंतर तुम्ही एखादं प्रॉडक्ट हे करू शकता आंत्रप्रेन्योरशिपच्या जर्नीमध्ये, कारण तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप ऑनेस्ट रिव्ह्यूजमधून तुम्ही खूप छान विश्वासार्हता कमावलेली असते. त्यामुळे जेव्हा बाजारामध्ये तुमचं प्रॉडक्ट घेऊन तुम्ही येता तेव्हा लोक वस्तू ती खरेदी करतात. असं खूप
मला ऐकताना आता दम लागला, तू एवढं सांगतेस लिटरली. आणि एक तर आहे ना, ही भूमिका नाहीये कुठलाही क्रिएटर जो सक्सेसफुल होतो त्याला असं काही एक्सप्लेन करायची इच्छा नसते. तू ऑनेस्टली एवढं सगळं सांगतेस, त्याचं खरं खूप कौतुक आहे. आणखी एक आता मला प्रश्न आहे की सोशल मीडियावरती क्रिएटर होणं, तर पर्सनली मी माझं सांगतो की मी युट्यूबवरती कधीच काही ट्राय केलं नाही. जो जो पण केलाय तो तोडका मोडका प्रयत्न केलाय. इंस्टाग्रामवरती मला खूप सक्सेस मिळालं, खूप चांगल्या पद्धतीने मिळालं. आता एक गैरसमज आहे की इंस्टाग्रामवरती जो क्रिएटर किंवा जे काही कंटेंट बनवला जातो त्यांना एक पटकन As compared to YouTube Instagram थोडं लवकर लोकांपर्यंत पोहोचतं.
हा.
तर मग त्यामुळे ना एक असं झालंय की इंस्टाग्रामवरती फेमस झालं की ते एक स्टक होऊन जातात कुठेतरी.
हम्म.
अर्निंग सोर्सपर्यंत जाणं इंस्टाग्रामवरती तेवढं डिफिकल्ट वाटतं, कारण इंस्टाग्राम काय पे करत नाही.
हम्म. हम्म.
तर मग अशा वेळेला काय वाटतं, तुझं काय मत आहे इंस्टाग्राम आणि युट्यूबबद्दल? कारण मी तर असं बघतो तू स्पेसिफिकली इंस्टाग्रामसाठी कदाचित थोडे बनवले असतील, युट्यूबवरचेच तू शॉर्ट्स तिकडे जे तुझ्या मेन व्हिडिओजमध्ये टाकतेस.
हम्म. हो हो.
मग हे तुझं कसं मत आहे इन्स्टा आणि युट्यूबबद्दल?
आता गंमत अशी आहे ना, मी हार्डकोर लॉंग फॉर्मॅट क्रिएटर आहे.
हां.
मला मोठा आडवा व्हिडिओ करायला आवडतं, युट्यूबवरती व्हिडिओ टाकायला आवडतं.
हम्म.
त्याच्यामध्ये मला माझी मतं स्पष्टपणे सांगता येतात, कॉन्टेक्स्ट हे होत नाही, त्यामुळे गैरसमज होत नाहीत, खूप छान छान विषयांच्या डेप्थमध्ये जाता येतं.
बरोबर.
जसं आता आपण पॉडकास्ट वगैरे करतोय, खूप थोरा मोठ्यांचे तज्ज्ञांचे इंटरव्ह्यूज घेता येतात, आपल्याला एखाद्या विषयावरचा अभ्यास करून विस्तृत मांडता येतं.
हा. मानतात.
त्यामुळे मी die hard long format creator आहे.
हा.
माझं पहिलं प्रेम आहे मोठा व्हिडिओ आडवा, संपूर्ण माहिती जाते त्याच्यापर्यंत. आता शॉर्ट फॉर्म हा नवीन प्रकार आहे.
बरोबर.
नवीन म्हणजे आता तसा नवीन नाही, रुळलेला. शॉर्ट फॉर्मॅट व्हर्टिकल, आपली इच्छा असो नसो प्रचंड कन्झम्पशन वाढलंय, खूप कन्झम्पशन वाढलंय.
हो.
आता शॉर्ट फॉर्मॅट जेव्हा आपण युट्यूबवरती टाकतो तेव्हा शॉर्ट्सच्या मॉनिटायझेशनचे वेगळे नियम लागतात.
हम्म.
ओके, दुर्दैवानं त्याच्यामधून फार इन्कम मिळत नाही, कारण की त्याला क्रिएटर्स पूल असं म्हणतात, which is आठ ते दहा शॉर्ट्स नंतर एक ऍडव्हर्टिजमेंट चालू शकते.
हम्म.
ती ऍडव्हर्टिजमेंट उरलेल्या आठ ते दहा क्रिएटर्समध्ये पैसे वाटून जातात आणि त्याचे कवडी मोलाचे पैसे मिळतात. त्यामुळे ते न केलेलं बरं इथपर्यंत तुम्हाला वाटायला लागू शकतं. हा एक मुद्दा. परंतु व्हर्टिकल शॉर्ट फॉर्मॅटमुळे डिस्कव्हरी होते, म्हणजे new people can find it out की कोण आहे, नवीन लोकांच्या पर्यंत तुम्ही पोहोचता, तुमची डिस्कव्हरी होते.
हम्म.
इंस्टाग्रामवरती पण ते सेम शॉर्ट तुम्ही टाकू शकता, युट्यूबवरती पण ते शॉर्ट्स तुम्ही टाकू शकता एखादा चॅनल काढून, आणि तुम्ही नवीन लोकांना सापडण्यासाठीचं खूप सुंदर, ज्याला टेक्निकल भाषेमध्ये ट्रॅफिक सोर्स असं म्हणतात, की तुमच्या लॉंग फॉर्मॅटचा ऑडियन्स कोणत्या ट्रॅफिकनं येतो असं म्हणून, आणि मग ते येतं.
हम्म.
एक दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्या शॉर्ट्स आणि याच्यामध्ये इंस्टाग्रामवरून तुम्हाला ब्रँड्स आणि हे खूप मिळतात, पण आहे ना मॉनिटायझेशन होत नाही.
हा.
त्यामुळे मला असं वाटतं की क्रिएटर्सना लॉंग फॉर्म मोठं जरी असलं ना, एक ते दोन वर्ष लागतं एखादा व्यवसाय सेट व्हायला लागतो तसा, पण तिथे टाकत राहावं आणि त्याचे पीसेस, ज्याला कॉन्टेंट रिपर्पसिंग म्हणतात, शॉर्ट्स म्हणून टाकावे.
हो, बरोबर.
जमलं एनर्जी वाचल्यास ओरिजिनल शॉर्ट्स पण करावे लागणार आहेत, कारण लोकांना सापडण्यासाठी लोक कंझ्युम करत असेल तर ते करावं लागणार.
ओके.
पण for a long run monetization म्हणून तुम्हाला युट्यूबच करावं.
आणि तर मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. तर शेवटचा प्रश्न माझा हा आहे की इंस्टाग्रामवरती आणि युट्यूबवरती, आता युट्यूबवरचं इन्कम तू इन डिटेल सांगितलंस, I think so अजून बरंच त्याच्यामध्ये काही असणार आहे, पण हे इंस्टाग्राम आणि युट्यूब याला लोक खूप लाईटली घेतात, म्हणजे कॉन्टेंट क्रिएशनला एक छंद म्हणून जोपासला जातो, बट याचा स्टडी करून त्याच्यामध्ये उतरणं किती महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी काय असे ऑप्शन्स आहेत की कसं या सोशल मीडियावरती करिअर घडवावं यासाठी सोशल मीडियावरतीच काही मिळतं का, किंवा अजून तुझ्याकडे पण ऑप्शन असणार आहे त्याचं काय?
खूप आहे. हम्म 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 येस, आमचा युट्यूब मास्टर क्लास आहे आणि त्याचं त्याचे अपडेट्स मी इंस्टाग्रामवरती आणि सगळीकडे टाकत असते.
येस,
आता नेक्स्ट कधी होईल तर त्याची प्रत्येक बॅच फुल होते, मी समजू शकते, कारण याच्याविषयीचं नॉलेज फार नाही आहे.
ओके,
युट्यूबवरती तुम्ही एखादा इश्यू किंवा हे करून स्पेसिफिक प्रॉब्लेम शोधू शकता आणि त्याचा अभ्यास करू शकता, परंतु संपूर्ण मास्टर क्लास माझी प्रोसेस आणि आमचा आम्हाला आलेल्या अडचणी, आमचे एक्सपिरियन्सेस सगळं आम्ही प्रामाणिकपणे शेअर करतो, मी आणि सुकीर्त. त्यानं ना आपल्याला इनडेप्थ रायटिंग पासून, म्हणजे एखादी कॉन्सेप्ट आयडिया येण्यापासून तुम्ही मोठे झाल्यानंतर ब्रँड्स आणि त्याचा बिझनेस कसा करायचा पर्यंतचं सगळं दोन दिवसामध्ये मास्टर क्लासमध्ये घेतो आपण.
अच्छा, ओके.
आता त्याचं ऑनलाईन पण आणतो आहोत आपण, हे फार भारी होईल, I know, पण इतके प्रोजेक्ट्स आहेत
अरे वा, हे तर फारच बरं, कारण आम्हाला सांगलीतून मला पुण्यापर्यंत यायचं तर ते आमच्यासाठी तर खूपच वरदान आहे ते.
मी समजू शकते. हो, येस, तर ते घेऊन ये. पण याला कुठच्या पण एक वेगळ्या कामासारखंच घेतलं पाहिजे. Rather content creation is more of a like a business, व्यवसाय.
हां हां
दुकानामध्ये कसं तुम्ही तीन वर्ष प्रॉफिट नसतं बघायचं, तीन नको अगदी, पण मला असं वाटतं दीड ते दोन वर्ष मेहनतीनं कळ काढता आली लॉंग फॉर्मॅटमध्ये, ओरिजिनल कॉन्टेंट, नवा विचार, चांगला विचार आणि आणि खूप प्रोडक्शन क्वालिटी. तुम्ही म्हणजे आता जेट घेऊन हेलिकॉप्टर शॉट्स वगैरे ते इतकं नसतं करावं लागत, पण साधेपणा, ऑथेंटिसिटी, ओरिजिनल थॉट अशा ह्यानं सुरुवात केली, मेहनत करत राहिलो आपण. कन्सिस I know हे खूप क्लिशे साऊंड करतं, पण खरंच कन्सिस्टन्सीला अल्गोरिदम खूप सपोर्ट करतात, क्वांटिटीला कॅटलॉग तुमचा तयार होतो, युट्यूब पण स्वतः पुश करतं.
हां बरोबर,
पहिल्या तीन व्हिडिओला तर युट्यूब नवीन क्रिएटर्सना प्रचंड पुश करतं. अजून एक तू नाही विचारलं तरी त्याचं मी उत्तर देते. ते खूप लोकांना असं वाटतं उशीर झालाय आता, not true.
हां राईट,
YouTube गुगलच नवीन क्रिएटर्सना प्रचंड सपोर्ट करतं, प्रचंड सपोर्ट. उलट एका पॉइंटला प्लाटो हिट होला होतंय की काय असं वाटतं, म्हणजे मोठ्या क्रिएटर्सना एका पॉईंट नंतर व्हिडिओ पुढे जातच नाहीये, सबस्क्रायबर्स अडकलेत की काय, पुढे जात नाहीयेत, असा तो एक थोडासा कॅप लागल्यासारखं होतं. पण नवीन क्रिएटर्सना मात्र पहिले तीन व्हिडिओ युट्यूब स्वतः पुश करतं, त्यामुळे ते असे रॉकेट सारखे जातात.
हो हो हो.
नंतरचे तुम्हाला कन्सिस्टंटली बिल्ड करावे लागतात, पण तुम्ही मॉनिटाईज व्हावात, तुम नवीन क्रिएटर्स चॅनलवरती प्लॅटफॉर्मवरती यावेत, याचा क्रिएटरला फायदा होतो, युट्यूबला खूप पैसे मिळतात, ब्रँड्सना नवीन चेहरा मिळतो, ऑडियन्स हुक होतं. त्यामुळे there is no such thing की उशीर झालाय.
फार मला वाटतं सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेत, पण शेवटी शेवटी जाताना एक कन्सिस्टन्सी बद्दल तू जे म्हणालीस ना त्याबद्दल थोडंसं सगळ्यांना तू सांगावंस की तुझी कन्सिस्टन्सी कशी मेंटेन केली आणि किती गरजेची आहे, आणि सिस्टम पण, हो.
हो, सिस्टीम सिस्टीम असेल तरच राहते. म्हणजे ना कसंही केलं ना, म्हणजे वाटेल तरी तेव्हा केलं, सुचलं तेव्हाच केलं, असं नाही चालत. डिसिप्लिनला खूप महत्व आहे. आपल्याकडे ना दुर्दैवानं सुचण्याला खूप ग्लोरीफाय केलं गेलंय, पण ना खूप मोठमोठाले रायटर्स, म्हणजे biggest writers I am talking about, ज्याचे
हम्म.
मिलियन्स कॉपीज गेले.
येस, वर्ल्ड बेस्ट सेलर्स झाले, त्याच्यावरच्या फिल्म्स निघाल्यात, त्यांनी बिलियन्स ऑफ डॉलर्स कमावलेत.
हा.
हे सगळे जे रायटर्स आहेत ना, त्यांना डिसिप्लिन आहे. त्यांनी ते दररोज काही पानं लिहितातच, त्यांची स्वतःची एक शिस्त आहे. आणि हे हे तसंच आहे, एखादी बिल्डिंग बांधताना तुम्हाला फाउंडेशन एक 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 वीट म्हणजे एक एक व्हिडिओ आहे, तो असा रचत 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 जातो, लवकरच कधी बिल्डिंग झाली कळत नाही, टॉवर होतं आणि लोक बोलवतात असे इंटरव्ह्यूजला आणि पॉडकास्ट.
<laughs> नाही, आमचं भाग्य आहे की आम्हाला हे सगळं ऐकायला मिळतंय. आणि जसं की आता तू सगळं सांगितलंस, हा खूप छोटासा ट्रेलर आहे असं मला म्हणायला वाटतं, किंवा कारण याचं सगळं जे इनडेप्थ आहे किंवा अजून डिटेल्स आहेत ते तुम्हाला उर्मिलाच्या युट्यूब मास्टर क्लासमध्ये ऐकायला मिळेल.
येस
आणि आम्ही खूप लवकर विनंती करतो की तुला लवकर ऑनलाईन आणावंस, कारण आता जसं की सिटी फक्त नाही राहिली, ग्रामीण भागात पण क्रिएटर्स खूप तयार होतात, त्यांना पण खूप मदत होईल याची.
येस, खूप आहे. आणि तू पण खूप चांगला कॉन्टेंट करतो.
हो,
मला इच्छा आहे की तू आता लॉंग फॉर्म करायला पाहिजे, कारण की वेगळ्या स्वभावाचे, वेगळ्या पर्सनॅलिटीचे, वेगळ्या आवाजाचे माणसं यायला पाहिजे.
नक्की नक्की नक्की. करेक्ट.
आणि डिजिटल माध्यम ते खूप अप्रिशिएट करतं. पारंपरिक माध्यमांनी खूप साचेबद्धता आणली, पण आता ना वैविध्य म्हणून जग सुंदर आहे, सद्गुरू वामनराव पै म्हणतात, ते ऍक्च्युली ओटीटी माध्यम पण म्हणताय.
काय हो, बरोबर, खरंय.
नाहीतर माझी आजी वगैरे सारखे चॅनल्स कधीच मोठे झाले नसते.
खरंच नाही, खरंच नाही. हो,
खूप वेगळ्या ऍक्सेंट आहे, खूप वेगळेच कुठून तरी येतात, वेगळ्याच पाककलेचे अशा रेसिपीज आणि अशी भांडी रस्त्यात कोणीतरी उभं आहे, सगळ्यांना प्रेक्षक आहे आणि सगळे मोठे झाले.
सगळ्यांना प्रेक्षक आहेत. हो, खरंच.
त्यामुळे I I think सगळ्यांनी करायला पाहिजे असं मला वाटतं.
मला वाटतं यातून एकच आहे की सगळ्या क्रिएटर्सना भरपूर काम मिळावं आणि भरपूर त्यांची creativity व्हावी.
Yes
आणि ह्या क्रिएटिव्हिटीसाठी एकच गोष्ट आहे की तुम्ही लवकरात लवकर आता क्रिएशन करायला लागा, कारण अजूनही वेळ झालेली नाहीये. So thank you Urmila, आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
yes, thank you.
आणि लवकरच पुन्हा एकदा मास्टर क्लास ऑनलाईन घेऊन येशील.
Yes, thank you. Yes, नक्की.
Thank you so much.
Thank you, thank you.